नमस्कार, siyag रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहे. तर हा चिवडा कसा बनवते ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 1 किलो चुरमुऱ्यासाठी आपण जे साहित्य घेतो ते एकदम अचूक घेतलं ना, चिवडा आपला एकदम मस्त आणि छान होतो, चवीलाही छान होतो. तर आपण एरवी चिवडा करतो, आपलं काही ना काही प्रमाणामध्ये कमी जास्त होतं, त्यामुळे आपला चिवडा व्यवस्थित होत नाही आणि महिनाभर तो व्यवस्थित टिकत नाही, कुरकुरीत असा राहत नाही. तर त्यासाठी आपण आता हा चिवडा बनवणार आहे. चिवड्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण चुरमुरे घेतलेत, हे बघा, हे असे चुरमुरे, हे भाजके चुरमुरे आहेत. हे चुरमुरे आपण निवडून स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्याच्यात काळ्या जाळ्या वगैरे काही असतं ते काढून मी घेतलेले आहेत. हे 1 किलो चुरमुरे आहेत. त्याच्यासाठी आपण हे अर्धा किलो शेव घेतली आणि हा पाव किलो शेव चिवडा आहे. हे बघा, पाव किलो शेव चिवडा आहे. पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम आहे हा शेव आणि चिवडा आहे. आणि 1 वाटी कढीपत्ता घेतलाय आपण. हे बघा, 1 वाटी कढीपत्ता घेतलाय, 1 वाटी शेंगदाणे घेतलेत आणि 1 वाटी डाळे घेतलेत, अर्धी वाटी कोथिंबीर घेतली, तेल घेतले 1 वाटी. जर आपल्याला लागलं तर आपण अजूनही वापरू शकतो तेल. मी 1 वाटी घेतले इथं दाखवायला. जिरे आणि मोहरी दोन्ही एक एक चमचा घेतले मी. हे बघा, हे जिरे आणि मोहरी एकत्र केले, दोन्ही एक एक चमचा, या पोह्याच्या चमच्याने एक एक चमचा दोन्ही घेतले. आणि ही हळद आहे, 1 चमचा धना पावडर आहे, या चमच्याने 1 चमचा धना पावडर घेतली. थोडंसं आलं, एवढं अर्धा इंच आलं आणि लसूण दोन्ही मिक्स मी बारीक करून घेतले. हे बघा, लसूण बारीक करून घेतलाय. या चमच्यानं 1 चमचाभर ही पूर्ण पेस्ट होती. हे लाल तिखट, हे बघा, हे लाल तिखट आणि हे मीठ, हे मीठ घेतले. हे आपण मिक्सरचं भांडं घेतले. या भांड्यामध्ये आपण जे मोहरी आणि जिरे घेतलं होतं ते घालणार आहे आणि अर्धा चमचा मीठ घातले मी याच्यामध्ये. तर हे आपण मिक्सरनं पूर्ण बारीक करून घेणार आहे. हे आपलं मिक्सरनं बारीक करून झाले. हे बघा, तुम्हाला दाखवते.
हे बघा, जास्त बारीकही करायचं नाही आणि जास्त मोठंही ठेवायचं नाही. हे बघा, हे झालंय आपलं, हे आपण काढून घेणार आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे असं बारीक करून घ्यायचं, जास्त बारीकही करायचं नाही, मोठंही ठेवायचं नाही. हे झालंय आपलं करून. हे बघा, हे आपण आता ते बारीक केलेलं आहे जिरं आणि मोहरी. त्याच भांड्यामध्ये आपण हा कढीपत्ता घालणार आहे. हे बघा, आणि एवढा असा हा थोडासा असा कच्चा ठेवणार आहे आपण, हा साईडला ठेवणार आहे हा कढीपत्ता. आणि आपण लसूणची पेस्ट घेतलेली, आलं आणि लसूणची पेस्ट घेतलेली, हे पण याच्यामध्ये घालणार आहे आपण या कढीपत्त्यामध्ये. आणि जी कोथिंबीर घेतली होती ती कोथिंबीर ही याच्यामध्ये घालणार आहे आपण. आपण कोथिंबीर सर्व घातली. ही कोथिंबीर आपण धुवून चिरून घेतलेली आणि कढीपत्ता हा धुवून घेतलेला आहे. या कढीपत्त्याच्या पानाला मागे जाळ्या असतात, तुम्ही कढीपत्ता घेताना धुवून आणि व्यवस्थित बघूनच घ्या. आता हे आपण बारीक करून घेणार आहे. आपलं हे बारीक करून झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, असं बारीक झालं हे आपलं, हे असंच पाहिजे. आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्याच्यावरती कढई ठेवायची अशी गरम व्हायला. आपण कढई गरम व्हायला ठेवली. त्या कढईमध्ये आपण थोडंसं तेल घालूया. हे बघा, हे थोडंसं तेल घातले आणि ती थोडंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये लगेच एक चमचा गच्च भरून, एक चमचा ते 1.5 चमचा हळद घाला आणि ते असं मिक्स करून घ्या आणि गॅस पूर्ण बारीक करायचा. हे बघा, आपण हळद कडू दिली तेलामध्ये. 1 ते 1.5 चमचा आपण याच्यामध्ये हळद घातली. ते हळद आपली तेलामध्ये पूर्ण भाजलेली आहे. आता आपण हे हळद आहे ती कडलेली हळद आहे ते आपण ह्या चुरमुऱ्यामध्ये ओतणार आहे. हे बघा, हे चुरमुरे आहेत, ह्या चुरमुऱ्यावर सगळीकडे आपण हे असं हळद घालून घेणार आहे आणि हे असं मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, आणि हळद पूर्ण चुरमुऱ्याला लावून घ्यायची. हे बघा, हे पूर्ण चुरमुरे पिवळे झाले पाहिजे. हे बघा, आपले चुरमुरे पूर्ण पिवळे झाले. तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, हे तुम्हाला असे दिसतेत, पण या सगळीकडे हळद लागली. आपण गॅस चालू करून घेऊ. हे बघा, गॅस केलाय चालू. गॅस मोठाच ठेवायचा आणि त्याच्यावरती कढई ठेवायची. आपण याच्यामध्ये ती तेल घालून हळद गरम केलेली आहे, तीच कढई घेतली आहे मी. आणि त्या कढईमध्ये हे तेल घालायचं. मी पूर्ण तेल घातले आणि हे तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाले आपलं, पण याच्यामध्ये शेंगदाणे भाजायला घातलेत. बघा, पूर्ण एक वाटीभर शेंगदाणे होते ते आपण घातले त्या तेलामध्ये. आणि जसजसे शेंगदाणे भाजत येतील तसतसे त्याचा तडतड आवाज येतो आणि तेल हे अंगावर उडण्याची शक्यता आहे. तुम्ही शेंगदाणे भाजताना काळजी घ्या. आणि सारखे इकडून तिकडून हलवत राहा. आपण भाजून घेऊया चांगले, खरपूस असे भाजायचे. मी तुम्हाला दाखवते भाजल्यावर. हे बघा, आत्ता कलर कसा आहे शेंगदाण्याचा आणि भाजल्यावर कसा कलर होतो मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आपले शेंगदाणे भाजत आलेत, कलर बदललाय आणि शेंगदाणे तोंड उकलायला लागलेत. हे बघा, हे असे आपले शेंगदाणे भाजलेत. जास्तही करपवू नका, कारण याच्यामध्ये ते भाजलेलं तर तुम्हाला कळणार नाही आणि साईडला घेतले की ते कडवट कडवट लागतील. जास्त कडक होई करपेपर्यंत तुम्ही भाजत बसू नका. हे बघा, असा कलर बदलला की शेंगदाणे काढून घ्या. हे आपले भाजलेत, आपण काढून घेणार आहे. तर आपण काढताना काय करणार आहे, तर मी हे चुरमुरे घेतलेले आहेत आपले. हे बघा, हे चुरमुरे घेतलेले आहेत, त्या चुरमुऱ्यावरतीच हे असे शेंगदाणे घालणार आहे.
हे बघा, तुम्ही बघितलेत का? हे बघा असे भाजलेले आहेत आणि मी पूर्ण शेंगदाण्यावरच काढून घेणार आहे. हे आपले शेंगदाणे काढून झालेले आहेत. आता आपण या तेलामध्ये हा कढीपत्ता भाजून घेणार आहे. जो आपण साईडला ठेवलेला होता वाटीमध्ये तो कढीपाला भाजत घातलाय, तो आपण व्यवस्थित भाजून घेऊया. तुम्ही म्हणाल की डबल डबल कढीपत्ता असं का, थोडासा बारीक केलाय आणि थोडासा असाच ठेवलाय, तर मी ते सांगेन तुम्हाला नंतर सांगते. हा बघा, हा कढीपत्ता आपला भाजून झालाय, तर हा आपण काढून घेणार आहे. जसे शेंगदाणे आपण चिवड्यावर घातले त्या चुरमुऱ्यावर, तसा हा कढीपालाही घालायचा आहे. बघा, आपण पूर्ण कढीपाला घालून घेणार आहे त्याच्यावरती. आपण कढीपाला पूर्ण त्या चुरमुऱ्यावरती घातलाय भाजलेला. आता आपण याच्यामध्ये डाळे घालणार आहे. हे एक वाटी डाळ आहे, हे हलवून घ्यायचे असे. हे बघा, हे डाळे मी स्वच्छ करून घेतलेले, याच्यामध्ये न भाजलेले न फुललेले वगैरे डाळे असतात ते साईडला काढून घेतले. काही टरफल असते तेही काढून घेतलेत. हे बघा, डाळ्याला जास्त वेळ भाजायचं नाही, जास्त वेळ भाजले तर त्याची चव बदलते आणि वास ही वेगळा येतो. तर आपण हे डाळे काढून घेऊया. हे बघा, हे असे भाजले डाळे आपण काढून घेऊया. या चुरमुऱ्यावरतीच आपण काढून घेणार आहे डाळे. जे आपण कढीपत्ता आणि शेंगदाणे काढून घेतलेत त्याच्यावरती डाळे हे सगळे काढून घेणार आहे. आपले डाळे काढून झालेत. आता याच तेलामध्ये, जे तेल आपण ठेवलेलं आहे ते गरम आहे, त्याच तेलामध्ये गॅस आपला चालूच आहे, गॅस बंद नाही. त्या तेलामध्ये ही आपली पावडर, जिरे पावडर आणि मोहरी पावडर ती घातली. त्याच्यामध्ये लगेच धने पावडर घातली आणि त्याच्यामध्ये हे आपण कढीपत्ता, कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट हे बारीक केलेलं आहे ते घातले. हे बघा, हे व्यवस्थित भाजून घ्यायचं, तर पूर्ण भाजून घ्यायचं.
हे आपण पेस्ट का करून घेतली मी तुम्हाला म्हटलं होतं ना, सांगते नंतर. तर ही अशी पेस्ट केली तर सगळ्या चुरमुऱ्याला लागते आणि पूर्ण चिवड्याला जर ते लागलं तर खमंग अशी चव येते चिवड्याला. आणि जे आपण वरून टाकतो तो कढीपत्ता साईडला काढून टाकला जातो, त्याचा आपल्या शरीराला आणि आपल्या खाण्याला काही चव राहत नाही आणि काही फायदाही शरीराला त्याचा होत नाही. त्यासाठी कधीही चिवडा करताना तुम्ही मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने तुम्ही नक्की घरी करून पहा. आता याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घातले आणि अर्धा चमचा मीठ. आपण अर्धा चमचा मीठ मग पेस्ट करताना वापरलं होतं याच्यामध्ये, आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता बारीक करताना आपण त्याच्यामध्ये मीठ वापरलं होतं. जर लागलं तर तुम्ही चवीनुसार मीठ वापरू शकता. हे बघा, हे आपण आता गॅस बंद करून घेऊ. याला 2 मिनिटं असंच हलवत राहायचं. हे बघा, तुमचा चिवडा अतिशय खमंग असा होणार आहे. तुम्ही फक्त मी ज्या सांगते त्या पद्धतीनं तुम्ही करा. आपलं हे थोडंसं नॉर्मल आलंय. हे आता आपण ह्याच्यावरतीच हे ओतून घेणार आहे. हे सगळीकडे असं पसरवून टाकणार आहे. हे पूर्ण ह्याच्यामध्ये घालायचं. हे बघा, हे पूर्ण याच्यामध्ये मिक्स करायचं आता. आणि जर तुम्हाला आवडत असेल, हे काय ऑप्शनल आहे, तर हा चिकन मसाला तुम्ही याच्यावरती घालू शकता. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरीही चालेल, पण आमच्याकडे आवडतो म्हणून मी हा मसाला वापरते. चिवड्याला दुसरा मसाला वगैरे वापरायची काही गरजच नाही, पण हा स्वादासाठी आहे, फक्त वास सुगंध आणि चांगला येतो म्हणून मी घालते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातला तरी चालतो. आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊया. जो आपण मसाला याच्यावरती घातलेला आहे तो सगळीकडे व्यवस्थित लागला पाहिजे. आणि हे गरम आहे तोपर्यंतच करून घ्या. हे बघा, गरम आहे तोपर्यंत या चमच्याच्या किंवा झाऱ्याच्या साहाय्याने तुम्ही हे अशा गाठी फोडून ते व्यवस्थित करू शकता. आणि थंड झाल्यावरती ते हाताने असं पूर्ण मिक्स करा, जेणेकरून हे सर्व चुरमुऱ्याला लागेल.
आणि हा चिवडा जेवढ्या दिवस तुमचा संपत नाही तेवढ्या दिवस हा आहे असा कुरकुरीतच राहतो. हे बघा, आपण याच्यामध्ये सर्व मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ही पापडी घालणार आहे. हा शेव चिवडा आहे, पापडी वगैरे आहे त्यात फाफडा आणि ही शेव घालणार आहे. आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, आपण याच्यामध्ये सर्व मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ही पापडी घालणार आहे. हा शेव चिवडा आहे, पापडी वगैरे आहे त्यात फाफडा आणि ही शेव घालणार आहे. आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचंय. मी हा चिकन मसाला वापरते कारण आमच्यात हा आवडतो घातलेला. मी दरवेळेस चिवडा करताना हा मसाला वापरते. पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी काय असं चिवडा खराब होणार नाही किंवा बिघडणार नाही असं काही नाही. तुम्हाला आवडत असेल तरच घाला, नसेल तर नका घालू. पण याच्यासाठी स्पेशल चिवडा मसाला वगैरे आणण्याची काही गरज नाही. जर तुम्हाला मसाला वापरायचा असेल तर 1 किलोला 1 पुडी मी वापरलेली आहे चिकन मसाल्याची. हा आपला चिवडा करून तयार आहे. एकदम खमंग असा आपला चिवडा झालेला आहे. आणि हे बघा, एकदम कुरकुरीत, तुम्हाला आवाज बघा येतोय का, हे बघा एकदम कुरकुरीत असा हा आपला चिवडा झालेला आहे. हा महिनाभर जर राहिला तरी हा आहे असा कुरकुरीत राहतो. जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत हा चिवडा आहे असा कुरकुरीतच राहतो. तर हा चिवडा तुम्ही घरी नक्की करून पहा आणि कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.